ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणजे नेमकं काय होणार आहे, किती पैसे मिळणार आहे, किती नुकसान भरपाई मिळणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या सुविधा मिळणार आहे, याचे निकष काय असतात, कशा पद्धतीने हे ठरवलं जातं आणि हे जर ठरलं ओला दुष्काळ जाहीर झाला तर त्याचे नेमके काय काय फायदे शेतकऱ्यांना होतात ते आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे सध्या महाराष्ट्रभरातला शेतकरी असेल, शेतकरी संघटना असतील, विरोधी पक्षातले लोक असतील, सगळेजण एकच मागणी करतायत, हॅशटॅग चालवतायत, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ jahir kara. आता ओला दुष्काळ नेमकं काय होणार आहे आणि ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो, तर त्याचे निकष असे आहेत की एकाच दिवशी जर का पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असेल आणि त्या पावसामुळं पिकांचं तेहतीस टक्के इतकं नुकसान झालं असेल तर ओला दुष्काळ जाहीर केला जातो. आता ओला दुष्काळ जाहीर कोण करतं, केंद्र करतं की राज्य करतं? तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची संपूर्णतः अधिकार हे राज्य सरकारला आहेत, परंतु त्यांना केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार तो जाहीर करावा लागतो. मग या संदर्भातला अहवाल कोण देतो, तर हवामान खातं देतं, म्हणजेच त्यांच्याकडं आकडेवारी असते की कशा कशा पद्धतीनं मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्याच्यानंतर कृषी विभाग देतो, महसूल विभाग देतो. कृषी विभागाकडे पिकाची आकडेवारी असते, कशा पद्धतीने पिकाचं नुकसान झालंय, आणि महसूल विभागाकडे जमिनीची आकडेवारी असते, कशा पद्धतीनं जमीन खरडून गेली, एक्सवायझेड गोष्टी झालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत बरोबर, पण आता नेमकं प्रश्न हा आहे की समजा या सगळ्या तत्वामध्ये तुम्ही बसले, मार्गदर्शक तत्व आणि ओल्या दुष्काळामध्ये तुम्ही बसले, तर ओल्या दुष्काळाचे फायदे काय, नुकसान भरपाई किती मिळणार आणि याचे अजून काय बेनिफिट्स आहेत, तर ते जाणून घेऊयात. एकंदर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर तुमची शेती असेल, तुमचं घर असेल तर याचे पंचनामे पण केले जातात बरं का. त्याच्यानंतर हवामान खातं, कृषी विभाग, महसूल विभाग, माती परीक्षण यांच्याकडनं अहवाल मागवले जातात, जे मुख्यमंत्री मागवत असतात. त्यानंतर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान असेल तर आर्थिक मदत दिल्या जाते, जी की सध्या सरकार खूप तुटपुंजी देत आहे. त्याच्यानंतर पिकांच्या नुकसानीप्रमाणे किंवा उत्पादनच येणार नसेल तर त्या ठिकाणी karjmafiचा निर्णय घेतला जातो. त्याच्यानंतर पीक कर्ज भरण्याला मुदतवाढ दिल्या जाते, पीक कर्जाचं व्याज माफ केलं जातं. त्याच्यानंतर ज्यांची समजा घरे गेली आहेत त्यांना निवाराची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर जनावरांसाठी चारा छावण्या उभ्या कराव्या लागतात. शेतकऱ्यांच्या पोरांची शैक्षणिक फी माफ केली जाते. पर्जन्यमान, पावसाची आकडेवारी यानुसार हे सगळं डिपेंड असतं. पिकांचं नुकसान आणि उत्पादन न येणं हा याचा महत्वाचा क्रायटेरिया आहे. आणि त्याच्यामध्ये सध्या महाराष्ट्र हा फेसोफेस बसतो आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. महाराष्ट्रामध्ये पासष्ट नाही, तिकडं भूम धाराशिव ते सोडून द्या, आमच्या सिंदखेड राजामध्ये जवळपास दोन तासामध्ये एकशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, दोन तासामध्ये.
काल रात्री सिंदखेड राजा तालुक्यातलं हिवरा गडलिंग हे छोटंसं खेडेगाव आहे माझं. आमच्या प्रशि प्रतिकृषीमध्ये रात्री बारापासनं तर सकाळी पाच वाजेपर्यंत थोबाडीत मारल्यासारखा धाड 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 पाऊस पडला. त्या पावसामुळे कपाशी आणि इतर पिकं जे आहेत ती झोपलेली आहेत किंवा प्रचंड पाणी त्याच्यामध्ये साचून आहे. त्याचा निचरा आता आपोआप होतो आहे, करणं चालू आहे, अशी परिस्थिती आहे. मग एवढं सगळं असतानाही जर का ही व्यवस्था ओला दुष्काळ जाहीर करत नसेल तर त्याची नेमकं कारण काय आहेत, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. या राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की उत्पन्न आहे म्हणजे राज्याला सगळ्या पद्धतीचा टॅक्स जो वर्षभराचा मिळतो तो पाच लाख साठ हजार नऊशे तेहतीस कोटी रुपयाचा मिळतो. या राज्याचा खर्च झालाय सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी, म्हणजे आमदनी आठन्नी झाली या राज्याची आणि खर्च रुपया झालेला आहे. म्हणजेच काय, आपल्या उत्पन्नापेक्षा आपला खर्च हा पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांनी जास्त आहे. त्याला आपण बजेटमधली तूट म्हणतो. आणि याच्यावर उपाय म्हणून राज्य सरकारनं केंद्र सरकारला एक लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचं कर्ज काढण्याची परवानगी मागितलेली आहे. ती परवानगी जर मिळाली किंवा त्या संदर्भातल्या गोष्टी घडल्या तर सरकार ते जाहीर करेल. त्याच्यामुळं फडणवीस साहेब एवढे आढेवेढे घेतायत आणि एवढं प्रचंड देशोधडीला शेतकरी लागलेला असताना सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करत नाहीत किंवा पंजाब सारखं छोटं राज्य पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देत आहे आणि आपलं प्रगत राज्य, देशाला सर्वाधिक कर देणारं राज्य हे फक्त आठ हजार रुपये हेक्टरी फेकून मारतायत. हे दुर्दैव आहे. तुम्हाला काय वाटतंय लिहा कमेंट्समध्ये. विषय समजला का? समजला असेल तर इतर शेतकऱ्यांना पाठवा. असेच शेती संदर्भातले महत्त्वाचे विषय, क्लिष्ट बाबी आपण सोप्या करून सांगतो. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.